नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे चक्रवर्ती सम्राट राजा दिलीपची गाय भक्ती आणि गौमाता आणि दैवी गोडवा असलेला गूळ ह्या कथा घेऊन आली आहे. धर्मग्रंथात राजाला देवाचे अवतार मानले गेले आहे. राजा हा सामान्य माणसांपेक्षा श्रेष्ठ मानला जातो. राजांमध्येही सप्तद्वीपवती पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट अधिक श्रेष्ठ मानला जातो. तसेच पृथ्वीचे एकमेव सम्राट सूर्यवंशी राजश्री दिलीप हे महान गाय भक्त होते. महाराज दिलीप आणि देवराज इंद्र यांच्यात मैत्री होती. देवराज इंद्रांच्या बोलवण्यावर राजा दिलीप एकदा स्वर्गात गेले. देव आणि असुर युद्धात देवराज इंद्रने महाराज दिलीपकडे मदत मागितली. राजा दिलीप मदत करण्यास तयार झाला आणि देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले. युद्ध संपल्यानंतर स्वर्गातून परत येत असताना वाटेत कामधेनू गाय भेटली. पण पृथ्वीवर परतण्याच्या नादात सम्राट दिलीपने कामधेनू गायीला पाहिले नाही. त्यांनी ना कामधेनूला नमस्कार केला ना परिक्रमा केली. या अपमानाने संतापलेल्या कामधेनूने शाप दिला, जर माझ्या मुलीची कृपा नसेल तर तो पुत्रहीन राहील. महाराज दिलीप यांना शापाची कल्पना नव्हती, परंतु त्यांना पुत्र नसल्यामुळे ते स्वतः राणी व प्रजा चिंतेत व दुःखी झाले. पुत्रप्राप्तीच्या इच्छेने महाराज दिलीप राणीसह कुलगुरू महर्षी वशिष्ठ यांच्या आश्रमात पोहोचले. महर्षींना सर्व काही समजले. महर्षी म्हणाले की गायीचा अपमान केल्याच्या पापाचे हे फळ आहे. सुरभी गायीची मुलगी नंदिनी गाय आमच्या आश्रमात बसते. महर्षींनी आज्ञा केली, काही काळ आमच्या आश्रमात राहा आणि माझ्या कामधेनू नंदिनीची सेवा करा. महाराजांनी गुरूंची आज्ञा मान्य केली. राणी सुदक्षिणा सकाळी त्या मातेची खूप छान पूजा करायची. आरती झाल्यावर ती नंदिनीला तिच्या पतीच्या संरक्षणाखाली जंगलात चरायला पाठवायची. सम्राट दिवसभर सावलीसारखे तिच्या मागे असायचे. ती थांबली की थांबायचे, चालली की चालायचे, बसल्यावर बसायचे आणि पाणी प्यायल्यावर पाणी पित असे. संध्याकाळी जेव्हा नंदिनी सद्यस्थितीत बाळंतीण असलेली गाय सम्राटांच्या पुढे आश्रमात परतायची, तेव्हा राणी सुदक्षिणा हातात ओवाळायचे ताट घेऊन तिला ओवाळून तिच्याभोवती प्रदक्षिणा घालायची आणि पुत्रप्राप्तीच्या इच्छेने तिला नमस्कार करायची आणि नंदिनीची विधिपूर्वक पूजा करायची. तिच्या इच्छेनुसार तिच्या वासराला दूध पाजल्यानंतर ते जोडपे रात्री पुन्हा नंदिनीची काळजी घेत. तिला स्वतःच्या हाताने मऊ हिरवा कवळा चारा घालून तृप्त करायचे आणि तिने विश्रांती घेतल्यानंतर ते झोपायचे. नंदिनी गायीची काळजी घेत एकवीस दिवस असेच गेले. एके दिवशी जंगलात नंदिनीला चरायला घेऊन गेले.
त्यानंतर महाराज दिलीप हे थोड्या वेळासाठी निसर्गात रममाण झाले. तेव्हा अचानक महाराज दिलीपला नंदिनीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला. मग त्यांनी पाहिले की नंदिनी गाय एका भयंकर सिंहाच्या पंजात अडकून ती धडपडत होती. आक्रमक सिंहाला मारण्यासाठी राजाने आपल्या भात्यातून एक बाण काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा हात स्थिर झाला आणि तो तिथेच अडकला. राजा जसेच्या तसे उभे राहिले आणि मनुष्याच्या आवाजात सिंह बोलला, राजा, ज्याप्रमाणे वृक्ष उपटून टाकणारा प्रभंजन पर्वतावर आदळल्यावर निरुपयोगी ठरतो, त्याचप्रमाणे शस्त्रे काढण्याचे श्रम व्यर्थ आहेत. मी भगवान शिवाचा गण निकुंभचा मित्र कुंभोदर आहे. भगवान शिवाने मला सिंहस्वरूप देऊन या जंगलातील देवदारूचे, मित्रांनो, देवदारू वृक्ष पवित्र मानले जाते. देवदारू वृक्षांचे जंगल हे भगवान शंकराची उपासना करणाऱ्या ऋषींचे आवडते ठिकाण असल्याचे म्हटले जाते. हत्ती इत्यादींपासून रक्षण करण्याची जबाबदारी दिली आहे. यावेळी जो प्राणी प्रथम माझ्या दृष्टीसमोर येतो तो माझे भक्ष्य बनतो. या गायीने या संरक्षित जंगलात प्रवेश करण्याचा अनाधिकृत प्रयत्न केला आहे आणि जेवणाच्या वेळी माझ्यासमोर आली आहे, म्हणून मी तिला खाऊन माझी भूक भागवणार आहे. तुमची लाज आणि अपराधीपणा सोडून परत जा. पण दुःखाने ग्रासलेले राजा दिलीप नंदिनी गायीला भीतीने आणि वेदनेने तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत असलेले पाहून आणि त्या संध्याकाळी आपल्या आईची आतुरतेने वाट पाहत असलेल्या तिच्या दूध पिणाऱ्या बछड्याची आठवण आलेले आल्याने राजा दिलीप मायेने व्याकुळ झाले. नंदिनीचे मातृत्व त्यांना स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मोलाचे वाटले आणि त्यांनी सिंहाला प्रार्थना केली की त्यांना खाऊन आपली भूक भागवावी आणि नंदिनीला सोडून द्यावे. सिंहाने राजाच्या या आश्चर्यकारक प्रस्तावाची खिल्ली उडवली आणि म्हणाला, राजन, तुम्ही चक्रवर्ती सम्राट आहात. नंदिनीच्या बदल्यात करोडो दुभत्या गायी देऊन तुम्ही गुरूंना प्रसन्न करू शकता. आपल्या निरोगी आणि सुंदर शरीराची आणि तारुण्याची अवहेलना करून या क्षुद्र प्राण्याकरिता आपल्या प्राणांची आहुती देणारा सम्राट तुम्ही अजूनही तरुण आहेत. तुमची विवेकबुद्धी हरवली आहे असे दिसते. प्राण्यांबरोबर दयाळूपणे वागणे हे जरी योग्य असले तरी आज या गायीच्या बदल्यात मी तुम्हाला खाऊन टाकले तरच तुमच्या मृत्यूनंतर ह्या गायीचे रक्षण होईल आणि तुम्ही जिवंत राहिलात तर तुमच्या वडिलांप्रमाणे तुम्ही संपूर्ण प्रजेला सततच्या संकटांपासून संरक्षण कसे कराल? म्हणून तुम्ही स्वतःचे रक्षण करा.
ज्याने आनंद मिळतो. स्वर्गप्राप्तीसाठी तपश्चर्येचा त्याग करणे आणि शारीरिक वेदना सहन करणे तुमच्यासारख्या लोकांसाठी निरर्थक आहे. स्वर्ग, अहो, तो या पृथ्वीवर आहे. ज्याच्याजवळ ऐहिक सुखसोयींची सर्व साधने आहेत तो स्वर्गात राहतो असे समजावे. स्वर्गाचे काल्पनिक आकर्षण फक्त गरिबांना आहे, श्रीमंतांना नाही. अशा प्रकारे सिंहाने राजाला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला. भगवान शंकराच्या अनुयायी सिंहाचे बोलणे ऐकून अत्यंत दयाळू महाराज दिलीप यांनी ग्रासलेली नंदिनी पाहिली, जी डोळ्यात अश्रू घेऊन मोठ्या आशेने राजाकडे पाहत होती आणि तिचा जीव वाचवण्याची विनंती करत होती. क्षत्रियत्वाचे महत्त्व सांगून राजाने उत्तर दिले, नाही सिंह, नाही. गौमातेला तुझे भक्ष्य बनवून मी परत जाऊ शकत नाही. मी माझा क्षत्रिय धर्म का कलंकित करू? क्षत्रिय जगात प्रसिद्ध आहेत, कारण ते संकटांपासून इतरांचे रक्षण करतात. राजाचे भोग भोगणे हेही त्यांचे ध्येय नाही. प्रजेच्या संरक्षणाद्वारे प्रसिद्धी मिळवणे हा त्यांचा उद्देश आहे. आणि अशा प्रकारची निंदानालस्तींनी भरलेले जीवन आणि राज्य सोडून देतात. म्हणून माझ्या अशा शरीराकडे लक्ष द्या आणि मला खाऊन त्या नंदिनी गायीचे रक्षण करा, कारण हे शरीर नश्वर आहे. त्यामुळेच आमच्यासारख्या विचारी माणसांना त्याबद्दल आसक्ती नसते. आपण शरीराचे पोषण करणारे आहोत. हा देह राहणार नाही, पण गायीच्या रक्षणामुळे माझा देह सुरक्षित राहील. निदान जग म्हणेल की सूर्यवंशाच्या राजाने गौमातेच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. चक्रवर्ती सम्राटाच्या जीवापेक्षा गाय अधिक मौल्यवान आहे. सिंह म्हणाला, जर तुम्हाला माझे भक्ष्य बनायचे असेल तर ठीक आहे. सिंहाच्या स्वीकृतीनंतर राजा दिलीपने ते शस्त्र फेकून दिले आणि सिंहाच्या खाण्यासाठी मांसाच्या तुकडाप्रमाणे त्यांचे शरीर त्याच्यासमोर ठेवले. ते गेले आणि डोके टेकवून हल्ल्याची वाट पाहू लागले. तेव्हा आकाशातून विद्याधर त्यांच्यावर पुष्पवृष्टी करू लागले. उत्तिष्ठ वत्से त्यमृतायमानं वचः निश्चम. नंदिनी म्हणाली, बेटा उठ. ही मधुर दैवी वाणी ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले आणि त्याने नंदिनी गाय आपल्या स्तनातून प्रेमळ मातेप्रमाणे दूध वाहत असल्याचे पाहिले, पण सिंह दिसत नव्हता. नंदिनी गाय आश्चर्यचकित झालेल्या राजा दिलीप यांना म्हणाली, हे सत्यपुरुष, तुझी परीक्षा घेण्यासाठी मी माया स्वसिंह निर्माण केली होती. महर्षी वशिष्ठांच्या प्रभावामुळे यमराजही माझ्यावर हल्ला करू शकत नाहीत.
तर इतर सिंहांच्यात काय सामर्थ्य आहे? तुमची गुरुवरील भक्ती आणि माझ्यावर दाखवलेल्या दयाकृपेने मी अत्यंत प्रसन्न झाले. वरदान मागा. मला दूध देणारी सामान्य गाय समजू नका, तर सर्व इच्छा पूर्ण करणारी कामधेनू समजा. राजाने आपले दोन्ही हात जोडून राजवंशाचे नेतृत्व करण्यासाठी अनंत कीर्तीच्या पुत्रप्राप्तीची प्रार्थना केली आणि नंदिनी गाय तथास्तु म्हणाली. ती म्हणाली, हे राजा, माझ्या स्तनातून दूध वाहत आहे हे पाहून मी अत्यंत प्रसन्न झाले आहे आणि ते दूध एका द्रोण पानात घेऊन पिण्याची आज्ञा दिली आणि म्हणाली की तुम्हाला खूप तेजस्वी प्रतापी पुत्र प्राप्त होईल. राजाने विनंती केली, हे गौमाते, वासराचे पिऊन झाल्यावर आणि होमादी विधीनंतर उरलेले तुझे दूध मी पिऊ शकतो. दुधावर पहिला हक्क वासराचा आणि दुसरा हक्क गुरूंचा. भक्त्या गुरो मय्यनुकंपया च प्रीतास्मि ते पुत्रवरं वृणीष्व न केवलानां पयसां प्रसूतिमवेहि मां कामदुधां प्रसन्नां. राजाच्या संयमाने नंदिनी गायीचे मन जिंकले. ती आनंदाने कामधेनू राजाच्या पुढे आश्रमात परतली. महर्षींची परवानगी मिळाल्यानंतर राजाने वासराने प्याल्यानंतर आणि अग्निहोत्रातून उरलेले दूध प्याले. परिणामी त्याला रघुसारखा महान आणि यशस्वी पुत्र झाला आणि या वंशात गायीच्या भक्तीच्या पराक्रमामुळे स्वतः भगवान श्रीरामांनी अवतार घेतला. महाराज दिलीप यांची गाय भक्ती आणि गोसेवा हा सर्वांसाठी आदर्श ठरला. त्यामुळेच आजही गाय भक्तांच्या यादीत महाराज दिलीप यांचे नाव मोठ्या श्रद्धेने आणि आदराने पाहिले जाते. पृथ्वीच्या चक्रवर्ती सम्राटांपेक्षा सप्तद्वीपावती ही गाय श्रेष्ठ आहे, हे या कथेवरून सिद्ध होते. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात गौमाता आणि दैवी गोडवा असलेला गूळ. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. एके दिवशी मंगळवारी सकाळी मी फिरून रस्त्यावर बसलो होतो. सकाळची हलकी वाऱ्याची झुळूक आणि आल्हाददायक वातावरण खूप छान वाटत होते. तेवढ्यात एक मर्सिडीज गाडी तिथे थांबली आणि तिथून एक म्हातारा माणूस निघाला. त्याचा पोशाख आणि तो दोन्ही व्यक्तिमत्व श्रीमंत होते. पॉलिथिनची पिशवी घेऊन तो माझ्यापासून काही अंतरावर असलेल्या सिमेंटच्या चौकटीवर बसला. त्या पिशवीत गूळ भरलेला होता आणि त्याने तो गूळ त्या चौकटीवर खाली टाकला. आता त्याने जवळ बसलेल्या गायींना बोलवले. सर्व गायी बघता बघता त्याच्या जवळ गेल्या. त्यांनी म्हाताऱ्याला घेरले, जसे अनेक महिन्यानंतर मुले त्यांच्या वडिलांना घेरतात. तर काही गायींना म्हातारा गूळ हाताने उचलून खाऊ घालत होता.
तर काही गायी स्वतः खात होत्या. मग म्हातारा त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. काही वेळातच गायींनी बऱ्यापैकी गूळ खाल्ला आणि पुढे काय घडलं ही घटना मी आयुष्यभर विसरू शकत नाही. असं झालं की म्हाताऱ्याने गुळाचे खडे उचलले आणि खायला सुरुवात केली. मला त्या कृतीचे आश्चर्य वाटले, पण त्याने कोणतीही पर्वा न करता गुळाचे खडे खाल्ले आणि त्याच्या गाडीकडे निघाला. मी धावत त्याच्याजवळ गेलो आणि म्हणालो, काका, मला माफ करा, पण जे घडलं ते मला चक्रावून टाकणारे होते. एवढे श्रीमंत असूनही तुम्ही गाईचा उष्टा गूळ का खाल्ला? त्यांच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू दिसले. त्यांनी गाडीचे दार बंद केले, माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि पुन्हा सिमेंटच्या चौकटीवर बसले आणि म्हणाले, हे गुळाचे उष्टे खडे बघत आहेस बेटा? आजपर्यंत मला यापेक्षा चविष्ट कधीच काहीच सापडले नाही. मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी या ठिकाणी येतो आणि या गुळाचा गोडवा माझ्या आत्म्यात घोळवतो. मला अजूनही समजले नाही काका, या गुळात असे काय आहे? ते म्हणाले की हे सुमारे चाळीस वर्षांपूर्वी घडले होते. त्यावेळी मी बावीस वर्षाचा होतो. घरातील प्रचंड भांडणांमुळे मी घरातून पळून गेलो होतो. परंतु दुर्दैवाने एका अनोळखी व्यक्तीने माझे सर्व सामान चोरले. शहरात कोणी नव्हते. कडक उन्हात मी इकडे तिकडे भटकत राहिलो. दोन दिवस रिकामे खिसे घेऊन उपाशी राहिलो आणि संध्याकाळच्या वेळी भूक मला गिळायला आसुसलेली असताना एक थोर माणूस अशाच एका गाईला गूळ ओतून अशाच एका ठिकाणी गेला. इथे एक पिंपळाचे झाड असायचं. तेव्हा इथे सिमेंटची चौकट नव्हती. मी त्याच झाडाच्या मुळांवर बसून भुकेने व्याकुळ होतो. मी पाहिलं की गायीने गूळ काही खाल्ला नाही आणि ती गाय निघून गेली. मी थोडा वेळ उदास मनाने विचार करत राहिलो आणि मग मी तो सगळा गूळ उचलून खाल्ला आणि रात्रभर मी त्याच झाडाच्या मुळाशी पडून राहिलो. सकाळी जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी माझ्या दैनंदिन कामांपासून अलिप्त होतो आणि मी दिवसभर काम शोधत भटकत राहिलो. परंतु दुर्दैवाने मला परत निराश केले आणि भुकेने रिकाम्या हाताने परत त्याच ठिकाणी आलो.
संध्याकाळ होऊ लागली. काल आणि आज यात काहीच बदल झालेला नव्हता. तीच माणसं, तीच भूक आणि तीच गाय. काही वेळाने कालचे तेच गृहस्थ तिथे आले आणि गाईला गूळ दिला आणि निघून गेले. गाय पण गूळ न खाता निघून गेली आणि तो गूळ मी खाऊन मी झोपी गेलो. सकाळी उठून मी कामाच्या शोधात निघालो. कदाचित आज माझ्या डोक्यावर नशिबाची चादर होती आणि मला एका ढाब्यावर भांडी घासायचे काम मिळाले आणि काही दिवसांनी मला मालकाने पहिला पगार दिला. मी एक किलो गूळ विकत घेतला आणि जणू काही दैवी शक्तीच मिळाली की मी पाच किलोमीटर चालत त्याच पिंपळाच्या झाडाखाली आलो. तेव्हा मी इकडे तिकडे पाहिले तेव्हा एक गाय दिसली आणि मी सगळा गूळ त्या गाईला घातला. माझ्या आयुष्यात सर्वात जास्त आश्चर्यकारक घटना घडली. गाईने सगळा गूळ खाल्ला. याचा अर्थ असा होतो की गाईने मुद्दाम माझ्यासाठी दोन दिवस गूळ सोडला होता. त्या मातृस्वभावाचे प्रेम पाहून माझे मन आनंदाने भरून आले. मी रडत रडत ढाब्यावर पोहोचलो आणि खूप विचार केला. मग एके दिवशी मला एका फर्ममध्ये नोकरी मिळाली. दिवसेंदिवस मी प्रगती आणि प्रगतीची शिखरे चढत राहिलो. लग्न झाले, मुले झाली. आज मी माझ्या स्वतःच्या फर्मचा मालक आहे. या प्रदीर्घ प्रवासात त्या गाईला मी कधीच विसरलो नाही. मी अनेकदा इथे येतो आणि या गायींना गूळ देतो आणि गाईचे उष्टे गूळ खातो. मी लाखो रुपये गोशाळेला दान देतो, पण माझी आत्म्याची तहान इथे येऊनच भागते. आता मी पाहत होतो की ते खूप भावूक झाले होते. आता तुला समजलं असेल. मी होकारार्थी होकार दिला. ते गाडीत बसले. गाडी सुरू झाली आणि निघून गेले. मी उठलो. त्यातला एक गुळाचा खडा उचलून तोंडात टाकला. खरंच तो साधारण गूळ नव्हता. जिभेला गोडवा देणारा काही दैवी गोडवा होता. तर मित्रांनो, तुम्हाला या दोन्ही कथा कशा वाटल्या ते नक्कीच सांगा. आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन कथेमध्ये.